वर्दी अंगावर आली की घामाचं सोनं होतं, पराक्रमाची किंमत सीमा ठरवते.
जवान म्हणजे फक्त शब्द नाहीत, भावना आहेत, शिस्त आहे आणि या देशाचं कवच आहे.
हरायचं की लढायचं ते आपण ठरवायचं असतं आणि हेच ठरवणारे योद्धे म्हणजे अग्निवीर योद्धे. हे आपल्यासोबत संवाद करणार आहेत रेडिओ मनतरंगवरती एटी एट पॉईंट फोर वर.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त अग्निशक्ती जवानांच्या मनाचा मनतरंग या विशेष कार्यक्रमातून मी आरजे रोहन,
मी आरजे संतोष,
मी आरजे स्वप्नील. म्हणून आमच्यासोबत जोडत राहा,
ऐकत रहा
radio Mantarang eighty eight point four, आवाज
आवाज मनामनातला.
मना मनात.
मनामनातला.
कहो हमने कहा।
कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपमधील इच्छुक उमेदवारांना एबी फॉर्म न मिळाल्याने नाराजीचा सूर. कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघात जिल्हा परिषद तसेच दोन पंचायत समिती निवडणुकांसाठी भाजपकडून एबी फॉर्म न मिळाल्याने पक्षातील इच्छुक उमेदवार व सामान्य कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून पक्षवाढीसाठी झटणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलले जात असल्याचा आरोप करत कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघावर प्रत्येक वेळी अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत या निवडणुकीत एक जिल्हा परिषद व दोन पंचायत समिती या तिन्ही जागा लढवून आपल्या गटाची ताकद दाखवून देणार असल्याचा निर्धार माननीय भाजप किसान मोर्चाचे कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष बाजीराव देसाई यांनी व्यक्त केला आहे. कडगाव येथे आयोजित प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी युवा मोर्चा तालुका सरचिटणीस शशिकांत पाटील, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस भिकाजी कोगनुळकर, अल्पसंख्याक भुदरगड तालुका अध्यक्ष अलीम नाईक, अनुसूचित जाती जमाती भुदरगड तालुका अध्यक्ष जयराम कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना श्री देसाई म्हणाले की गेल्या दहा वर्षांपासून कडगाव मतदारसंघात भाजप पक्षवाढीसाठी सामान्य कार्यकर्ते प्रामाणिकपणे काम करत आहेत. गाव तिथे बूथ या संकल्पनेतून घराघरात पक्षाची ध्येय धोरणे पोहोचविण्याचे काम हे कार्यकर्ते करत आहेत. मात्र निधी वाटप असो वा पदाधिकारी निवड, प्रत्येक टप्प्यावर या कार्यकर्त्यांना डावलले गेले आहे. ते पुढे म्हणाले, इतकी वर्ष पक्षासाठी झटलेल्या सामान्य कार्यकर्त्याला जर एबी फॉर्म नाकारला जात असेल तर ही लढाई आता केवळ निवडणुकीपुरती राहिलेली नाही. ही लढाई सामान्य कार्यकर्त्याच्या सन्मानाची आहे. धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची ताकद दाखवण्यासाठी आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. या बैठकीत दीपक डोंगरे, वसंत शेडगे, सुभाष पाटील, संभाजी देसाई, युवराज पाटील, सुजित कांबळे, पुंडलिक सावंत, रमेश जाधव, अशोक कांबळे, संतोष सुतार, संदीप भुतुर्णे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांनाही पक्ष कडगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील ही अस्वस्थता भाजप नेतृत्वासाठी चिंतेचा विषय ठरत असून येत्या निवडणुकीत या नाराजीचा परिणाम काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Live Maharashtra nine, Bhudargad.